नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता आपल्या सर्वांकडे काय होतं की अशा काही किराणा वगैरे किंवा कपडे वगैरे टाकून अशा बॅग येतात, परंतु आपण या बॅग काय करतो, वापर झाला की त्या इकडे तिकडे टाकून देतो, त्याचा योग्य असा वापर करत नाहीत. परंतु जर तुम्ही या बॅग जे आहे ते व्यवस्थित जर सांभाळून ठेवल्या आणि त्याचा रोजच्या कामामध्ये कसा वापर होतो हे आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी इथे एक कापडी पिशवी घेतली आहे आणि एक डब्याचं झाकण मी घेतलेलं आहे आणि गोल असा राऊंड आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी या ठिकाणी पेनच्या मदतीने त्याला व्यवस्थित आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा जो गोल पिशवीचा जो आतला गोल भाग आहे तो या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता बघू शकतात मी या ठिकाणी ही पिशवी जी आहे ती व्यवस्थित गोल आकारामध्ये दोघंही साईडने दोन पार्ट आहे जे ते व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे सुई आणि दोरा. अगदी सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल अशी सोपी या ठिकाणी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. बघू शकतात आपल्याला या ठिकाणी सुई आणि दोऱ्याच्या मदतीने हा पूर्ण जो कडेचा जो भाग आहे, गोल राऊंड जो आहे तो या ठिकाणी पॅक करून घ्यायचा आहे. बघू शकतात मी या ठिकाणी हा जो भाग आहे पूर्ण या ठिकाणी शिवून घेतलेला आहे आणि अगदी थोडासा भाग मी या ठिकाणी ओपन ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी त्यामध्ये काही वस्तू टाकता येईल. अशा प्रकारे आपल्याला मी या ठिकाणी जो भाग आहे शिवलेला भाग शिलाईमधून जावी यासाठी याला उलटं करून घेत आहे अशा पद्धतीने, जेणेकरून आपली जी शिलाई आहे ती दिसणार नाही आणि शिलाई आतल्या साईडने गेल्यानंतर दिसायला देखील ते व्यवस्थित दिसेल. बघू शकतात अशा प्रकारे आपलं या ठिकाणी एक कवर तयार झालेला आहे. आता हा जो भाग आहे आपण ओपन ठेवलेला जो भाग आहे या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे जुनी साडी जर असेल ती देखील तुम्ही या याच्या आतमध्ये टाकू शकतात. आणि जर साडी नसेल किंवा तुमच्याकडे जर असे टेडी बिअर असेल आणि अशा कॉटन असेल तुमच्याकडे टेडी बिअरचा, काय होतं की टेडी बिअर खराब होतात आणि असे जे कॉटन आहे ते असेच पडून राहतात किंवा आपण त्याचा योग्य वापर करत नाहीत. असा कॉटन आपल्याला या ठिकाणी या पिलोमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि बघू शकतात अतिशय सोपी पद्धत आहे, बिलकुल अवघड यामध्ये काहीच नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला या पूर्ण पिलोमध्ये जे आहे ते कॉटन टाकून घ्यायचं आहे. कॉटन नसेल तर तुम्ही जुने कपडे देखील टाकले तरीही चालेल किंवा तुम्ही जर मशीन काम करत असेल तर त्याचं कतरण जर असेल ते देखील तुम्ही यामध्ये टाकू शकतात. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण हा जो पिलो आहे ही पिलो पूर्ण या ठिकाणी पॅक करून म्हणजे जी पूर्ण अशी व्यवस्थित पूर्ण फुल होईल इतकं आपल्याला कॉटन यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आता हा जो उरलेला ओपनवाला भाग या ठिकाणी आहे तो या ठिकाणी आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पूर्ण जो जो गोल राऊंडचा कुशन आहे तो या ठिकाणी पूर्ण पॅक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे बटन. तुमच्याकडे कुठलंही डिझायनर बटन असेल ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. आणि आता आपल्याला हे बटन सेंटरला या ठिकाणी अटॅच करायचं आहे. मी या ठिकाणी हे बटन तुम्हाला अटॅच करून दाखवत आहे. आणि तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी हे जे बटन आहे हा याचं सेंटर बघून व्यवस्थित या ठिकाणी फिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि तुमच्याकडे जर अशा जुन्या वस्तू अशाच पडलेल्या असतील की जुन्या बॅग म्हणा किंवा जुने टी शर्ट किंवा जुन्या साड्या, त्यावरती देखील मी भरपूर असे व्हिडिओ बनवलेले आहे, त्यामुळे प्लीज चॅनलला चेकआउट नक्की करा. बघू शकता तशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी मी बटन जे आहेत व्यवस्थित या ठिकाणी फिक्स करून घेतलेलं आहे. आता याला मी जी शिलाई केली, हात शिलाई मी या ठिकाणी केलेली आहे. मला व्यवस्थित शिलाई जमत नाही, त्यामुळे व्यवस्थित याचे जे साईडचा जो भाग आहे तो व्यवस्थित सारखा एकसारखा आलेला नाही आहे. तुम्हाला जर व्यवस्थित शिलाई जमत असेल किंवा तुमच्याकडे मशीन जर असेल तर तुम्ही एकदम छान असं कुशन या ठिकाणी तयार करू शकता. मला एवढं खास जी शिलाई आहे ती व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे माझी शिलाई जी आहे ती व्यवस्थित अशी गोल आकारामध्ये या ठिकाणी तयार झालेली नाही, परंतु तरीही दिसायला खूप छान हे कुशन तयार झालेलं आहे. तुम्ही हे लहान मुलांच्या झोपण्याच्या म्हणजे उशाखाली देखील त्यांना देऊ शकतात किंवा नसेल तुम्हाला तसं करायचं तर तुम्ही हे सोफ्यावर डेकोरेटिंगसाठी देखील वापरू शकतात किंवा गाडीमध्ये तुम्ही पिलो असं शीटावरती देखील याचा यूज करू शकतात. अतिशय सुंदर हे कुशन तयार झालेलं आहे आणि यासाठी आपल्याला अगदी झिरो रुपये खर्च या ठिकाणी आलेला आहे. घरातीलच काही गोष्टी आपण ज्या की फेकून देणार होतो त्याच गोष्टींचा आपण या ठिकाणी रियूज या ठिकाणी केलेला आहे. आणि बघू शकता दिसायला अतिशय सुंदर हे कुशन तयार झालेलं आहे आणि बनवायला देखील तितकंच सोपं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे सोफ्यावर देखील ठेवू शकतात. I hope की हा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.